Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
भिंगार उपनगरातील महेशनगर शौर्य हॉटेलजवळ युवकावर कोयत्याने हल्ला. लोखंडी कोयता आणि धारदार हत्याराने हल्ला करून युवकाला जखमी केल्याची घटना भिंगार उपनगरातील महेशनगर शौर्य हॉटेलजवळ रविवारी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास घडली. मयूर जालोदर कानडे, वय वर्ष तेवीस, राहणार मेहकरी, तालुका नगर असे जखमीचे नाव आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यान त्यांनी दिलेल्या जबाबावरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. किरण पाखरे, रोहित गवळे, प्रताप भिंगारदिवे, पूर्ण नावे माहिती नाही, सर्व राहणार भिंगार अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. मयूर हे रविवारी सायंकाळी शौर्य हॉटेलजवळ असताना संशयित आरोपी त्यांच्याजवळ आले. अक्षय हंपे याच्यासोबत राहतो या कारणावरून त्यांना शिवीगाळ, दमदाटी करून लोखंडी कोयत्याने तसेच धारदार हत्याराने हल्ला करून जखमी केले. मयूरच्या मालकीच्या दुचाकी एम एच सोळा सी डी शून्य नऊ शून्य दोन याचेही नुकसान करण्यात आले असल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. जखमी मयूर यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी दिलेल्या जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार व्ही एन राठोड अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.